नमस्कार, कुकिंग स्पेशल एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण पुरणाची पोळी आणि पुरण कसे बनवायचे हे बघणार आहोत. बऱ्याचदा पुरणाची पोळी आपली फाटते किंवा पुरण खूप जास्त पातळ होतं. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गाईज, सगळ्यात आधी कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. ही डाळ टाकून घ्यायची आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. एक चमचा तेल किंवा तूप टाकायचं, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची. झाकण लावून कुकरच्या जवळपास सात ते आठ शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपण पुरण इथे वाटणार नाही आहोत, त्यामुळे मी जवळपास नऊ शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे गाईज, आपल्याला पुरण न वाटता आपल्याला इथे मॅशर घ्यायचं आहे आणि मॅशरने याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. इथे थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे. पाणी कमी असेल तेव्हाच तुम्ही याला मॅशरने मॅश करून घेऊ शकता. व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये थोडासा गूळ टाकायचा. गूळ मी आधी देखील यामध्ये टाकलेला आहे. जेवढं पुरण होतं त्याचा अर्धा मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. थोडीशी वेलची पूड टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ टाकतानाचा व्हिडिओ थोडासा इथे स्किप झालेला आहे. स्लो फ्लेमवरती जवळपास दहा ते पंधरा मिनटं मी याला परतवून घेतलं आहे. पुरणाला थोडंसं पाणी जास्त झालं होतं, त्यामुळे मी याला दहा ते पंधरा मिनटं स्लो फ्लेमवरती हलवत हलवत जोपर्यंत पुरण घट्ट होत नाही तोपर्यंत मिक्स करून घेतलं. बघू शकता एकदम परफेक्ट असं पुरण घट्ट झालं आणि काही पुरणपोळ्या इथे मस्त फुगलेल्या देखील आहेत. एक छोटा पोळीचा उंडा घ्यायचा आणि त्यामध्ये पुरण असं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे आपल्याला. हे जे वरती एक्स्ट्राचं जी पोळी आलेली असते त्याला देखील आपल्याला व्यवस्थित यामध्येच ॲड करायचं, ते काढून टाकायचं नाही, नाही तर पोळी जी आहे ती फाटून जाते नंतर. थोडंसं पिठाच्या सहाय्याने आपल्याला पोळी इथे लाटून घ्यायची आहे. आता कणकीचं पीठ मळताना जे आपण नॉर्मल पोळीसाठी मळतो त्याच पद्धतीने मळायचं आहे. अजिबात हळद वगैरे काही तुम्हाला यूज करायची नाही आहे. फक्त थोडंसं पाणी जास्त टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं पीठ जे आहे सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि पोळी इथे लाटून लगेचच भाजून घ्यायची आहे. तुपाचा किंवा तेलाचा तुम्ही इथे वापर करू शकता. आणि काहीच बघू शकता एकदम मस्त टम्म अशी आपली पोळी इथे फुगते. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. पुरण जर पातळ झालं तर फक्त पुरणाला ज्यावेळेस तुम्ही चटका देता त्यावेळेस त्याचा टाईम थोडासा वाढवून घ्या. आता याला मी काढून घेते आहे आणि बाकीच्या ज्या पोळ्या आहेत ते देखील मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. एकदम मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या या बनवून तयार होतात. सो गाईज, या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट्स करून नक्की विचारू शकता. चला तर भेटूयात अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.